इंडियन वेअर असं घातले.
किती छान दिसत आहेत दोघी आणि बाळा बरं गप्पा मारतायत दोघी दोघी. काय म्हणते बाळशी मुलं, काय म्हणते ताई म्हणते का? घरापासलं मोठंचे मोठं झाड पडले, एक फंटा.
आता आम्ही असं हे घातलं साडी.
साडी नाही, याला ड्रेस फ्रॉक बोलतात.
हा, फ्रॉक घातलं हे असं.
आणि मी माझा खणाचा ड्रेस घातलाय.
हे इंडियन वेअर असं घातले.
खानाचा ड्रेस घातला. किती छान दिसत आहेत दोघी.
आणि
छोटे व्हायला लागलेत कपडे आणि आता आम्ही उन्हाळा आहे तर हे कपडे काढलेले आहेत.
बघ, मी हे घातलं.
वेणी घातली आहे मस्त मस्त दोघींच्या.
आणि खेळणे घेतले खेळायला.
खेळणी पण घेतलं, पण चाललायत कुठे एवढं सगळं होऊन.
खेळणी घ्यायची नसतात.
राम अंकलच्या घरी.
तर आता आम्ही रेडी झालेलो आहोत आणि आमचे जे रिलेटिव्ज आहेत त्यांच्याकडे आज चाललेलो आहोत. इंडियाला जाण्याआधी एकदा बाळांना भेटून येऊयात म्हटलं तर बाळांना भेटायचे, कारण मुलींना खूप असतं सतत विचारतात आणि त्यांनी पण बोलवलेलं आहे आज आम्हाला. तर आम्ही आज निघालेलो आहोत वेनिंदालला. <laughs> सगळे रेडी झाले ते आता
पाणी. मग राम अंकल सगळे वेलंदाला का असतात आणि दुसऱ्या सिटी मध्ये का असतात?
त्यांना गेल्यावरती विचार. ठीक आहे, तुम्ही एवढ्या लांब का राहता दुसऱ्या सिटीमध्ये? चला जाऊया आता.
हा, जाऊया आपण.
चलो चला आता आम्ही भेटतो तुम्हाला पुन्हा कारमध्ये. तर जाण्याआधी आम्ही थांबलेलो आहोत पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरण्यासाठी. म्हणजे की एकदा गाडीची टाकी फुल केली की संध्याकाळी म्हणजे थांबायला नको. संध्याकाळी येताना सगळे दमलेले असतात आणि मुली पण झोपीला आलेल्या असतात, त्यामुळे आत्ताच फुल करून घेतोय. शेमू
किती फुल होत मग टाकी.
आम्ही हे घातलं.
आपण आता मग अशी सांगितलं की तू चिमणे, तू कुठलं गाणं ऐकत होती आत्ता?
राम सिया राम राम
म्हणून दाखवा.
सिया राम सिया राम जय जय राम,
सिया राम सिया राम जय जय राम राम सिया राम सिया राम जय जय
सिया राम सिया राम जय जय
मस्त. आता झोपणार आहेत का तुम्ही दोघी?
नाही.
नाही झोपणार जाईपर्यंत. ठीक आहे. चकाचक म्हणजे ऊन तर चमकतंय, आभाळ पण आले, अचानक जाते पण ऊन. हवा खूप आहे, हवेमुळं गाडी पण ढकलली चालली आहे. होय ना डॅडी?
होय, हवा खूप आहे आज.
खूप हवा आहे.
आम्ही साडी दिसलोय.
गाडी तर गाडी सरळ थांबत नाही.
आम्ही साडी दिसलोय.
त्याला ड्रेस बोलतात ग.
नाही, साडी बोल.
बर ठीक आहे. <laughs>
तू हे का घातलं नाही साडी?
माझ्याकडे नाहीये साडी.
आहे मम्मा पैसे.
<laughs>
Mama has 100 साड्या. I have only two.
तुझ्याकडे किती आहेत?
दोन.
फक्त दोन आहेत का?
सीमा पैसे 0.
हा.
Mama Have 1,000 साड्या.
1000 साड्या नाही आहेत माझ्याकडे,
किती?
जास्तीत जास्त 20 किंवा 30 असतील. हो तर मी साड्या नेसत नाही, त्यामुळे साड्या घेत पण नाही जास्त. गेल्या वर्षी 2 घेतल्या होत्या, ते पण डॅडीने घेतल्या. हो की नाही डॅडी? या वर्षी तर घ्यायच्या नाही आहेत, कारण मी जेव्हा जाते तेव्हा साड्या खूप साऱ्या पाहुण्यांकडून वगैरे दिल्या जातात, मग त्या साड्या मी छान फॉल पिको करून घेऊन येते.
सिया राम सिया राम जय जय राम, सिया राम सिया राम जय जय,
त्या साड्या घेऊन यायच्या यावर्षी पाहुण्यांच्या ह्याच्यावरती. पाहुण्यांनी दिलेल्या साड्या घेऊन यायच्या. पाहुण्यांवरती आपला खूप विश्वास आहे की यावर्षी पण देतील साड्या, हो की नाही?
सिया राम सिया राम जय जय.
<laughs> मस्त गरमागरम आता मी घेतलेलं आहे थालपीठ खायला.
सत्य
मावशींनी गरम गरम आणलेलं आहे थालपीठाचं पीठ भारतातून आणि आमच्यासाठी आज ही मेजवानी.
नाही. मम्मा पाणी देऊ शकते?
म्हणते बेबी, तुम्ही गप्पा मारताय बाळांसोबत?
पप्पा झोपले.
आणि बाळाबरोबर गप्पा मारताय दोघी दोघी. काय म्हणते बाळशी मुलं, काय म्हणते ताई म्हणते का?
नाही.
असा आवाज काढते.
दीदी मला सांगितले.
हो हग्गी म्हणते. <laughs> अरे अरे जास्त नाही अंग पडायचं. ए शिमा, <laughs> शिमू हात पडशील तू. एक बाळ झोपले, एक बाळ रडते.
त्याचे डोकं बघा केवढं सुंदर, क्यूट क्यूट. मला त्याला पुन्हा असं घ्यायचं, खाऊन टाकायचे गुलाबजाम सारखं.
<laughs> घाबरते ते, म्हणते ताई खाते की काय मला, अशी कशी बोलते ताई? ताई अशी कशी बोलते, अशी कशी बोलते ताई? रात्रीचे 9:30 वाजले आम्हाला येईपर्यंत घरी. आता आम्ही वेनेंदालवरून आलेलो आहोत घरी. येतानाच मुली कारमध्ये झोपी गेल्या, प्रचंड दमले होते, दिवसभर खेळल्या पळाल्या. आम्ही दुपारी जेवण झाल्यानंतर शॉपिंगला गेलो होतो मॉलमध्ये, परंतु ते व्हिडिओ बनवताच नाही आला कारण मी फोन घरीच विसरून गेलते. तर शॉपिंग केली थोडी थोडी, छोट्या मोठ्या गोष्टी आणि शर्वरीला पण काय काय घ्यायचं होतं, pencil, colour pencil, sketch pen वगैरे ते सारं घेतलं. स्विमिंग कॉस्ट्यूम घ्यायचं होतं तिच्यासाठी नवीन, तो घेतला. आणि मग आता आम्ही आलोत आपल्या घरी येऊन पोहोचलेलो आहोत. आता मुली तर न जेवताच झोपल्या, कारण ते येतानाच त्यांना काय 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 खायला घातलं होतं घरातून निघतानाच वेनेंदालमधून.
छान वाटलं, बाळांना बघितलं, त्यांच्याबरोबर मुलींनी खूप म्हणजे खूप खेळल्या बराच वेळ त्या मस्त. बाळांच्या अवतीभोवती त्यांचं फिरणं चालू होतं. आता मी डिनरमध्ये घेतलेलं आहे फलाफल. येता येताच आम्ही सॅलड घेतलं, तर फलाफल सॅलड घेऊन आलेलो आहोत. तर आता मस्त डिनर करतो आम्ही दोघेजण. मॅच लावलेली आहे, जी मॅच होती त्याचा आता रिव्ह्यू वगैरे बघत बसलेलो आहोत.
ते
काय झालं?
हे झाड पडलं अर्ध्याचं वाराने.
घरापासलं मोठंचे मोठं झाड पडले, एक फंटा.
आता कसं काढायचं?
सांगितलं की मेहंदीला नगरपालिकेला मेल केला, आता येतील. आज विकेंड आहे तर काय माहिती कधी येत आहेत ते.
की मंदिरला ये. आपण रात्री कधी जाणार बोला.
चिन्नू म्हणून चल शिमा, ताप आलता ना रात्री खूप, चल घरात.
पटकन. श्रीमयला ताप आला वाटतं, मला माहित पण नव्हतं. पण माझी मला सकाळी ताप उठली आणि 8:30ला उठली मी.
रात्री तिला खूप ताप होता 2:30 वाजता.
मला खोकला होत.
हो, आणि ताप किती होता रात्री?
हो, मग गोळी दिली बघ.
पट्ट्या ठेवल्या डोक्यावर.
हा पत्ती ठेवली एक.
आई, आपण प्रॉमिस केले मी फोर असताना कोणतरी सिक असेल तर टीव्ही पाहू शकतात ते.
हो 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 हो, टीव्ही पाहायसाठी कारण बघा ते.
येस. मी खरंच खरंच श्रीमय पाहू शकते.
ते लोक टीव्ही पाहतात नुसतं.
सीक असेल तर टीव्ही नसतो बघायचा. टीव्ही
एवढी मी सिक होते तेव्हा मी टीव्ही पाहत होते.
ते चुकलं ना आमचं, तुझे अति लाड केले.
Come, come, let's watch TV.
<laughs>
Sit.
कसं करते लाड ताई. चला ब्रेकफास्ट देते.
नीट बस. काय पाहिजे तुला? What do you want to watch?
Peppa Pig.
Okay. On. Stop.
रात्री आम्ही बाहेरून आलो, त्यानंतर 2:30 वाजता उठून बघितलं तर शिमूला प्रचंड ताप होता. तापाने फणफणली होती, तिचा घसा खवखवत होता. आणि मग तिला औषध दिलं, गार पाण्याच्या आणि मिठाच्या पट्ट्या ठेवल्या डोक्यावरती. त्याच्यानंतर ना मला सुरू झालं आता रात्रीपासून थोडं थोडं घशात खवखवायला आणि आता थंडी अशी वाजून आलेली आहे. माझा पण घसा गेला आहे. तर मला नाही वाटत आता हा व्हिडिओ मी असंच कंटिन्यू करू शकते. आता हा व्हिडिओ इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असेच आपल्या चॅनलवरतील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
माझे केस कर्ली झाले.
<laughs> हे कर्ली हेअर्स फार आवडतात शरूताईला आमच्या. तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटू आम्ही. तोपर्यंत सगळे मजेत राहा, काळजी घ्या. Bye bye.